नमस्कार, मी रवींद्र इंगोले, मनरेगा राज्य प्रशिक्षक. विकसित भारत Guarantee for Rozgar and Ajeevika Mission ग्रामीण कायदा 2025 म्हणजेच VBG RAM G या कायदा काय आहे हे समजून घेण्यासाठी महाराष्ट्रामधील प्रत्येक ग्रामपंचायतीमध्ये 26 डिसेंबर 2025 रोजी विशेष ग्रामसभा आयोजित करायची आहे. तरी मोठ्या प्रमाणात हा उत्सव, हा कायदा समजून घेण्यासाठी आपल्या ग्रामपंचायतीमध्ये विशेष ग्रामसभा आयोजित करा आणि सर्व ग्रामस्थ बंधू भगिनींनी या कायद्याचे उद्देश, तरतुदी, अटी, नियम समजून घेण्यासाठी सहभागी व्हा आणि आपला गाव VBG RAM G या कायद्याच्या अंतर्गत समृद्ध करून घ्या, असे मी आपल्या सर्वांना आवाहन करतो. धन्यवाद.